नवनाथ कथासार अध्याय-२५. या कथेच्या नित्यवाचनाने शापबाधा होणार नाही, सुंदर स्त्री व पुत्राची प्राप्ती होईल. मागच्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भर्तरीनाथ व्यापाऱ्यांच्या समागमे अवंती नगरास आल्यानंतर ते सर्वजण एका गावाजवळ उतरले. तेथे माल नीट रचून ठेवून सारे एके ठिकाणी अग्नी पेटवून शेकत बसले. इतक्यात तिथे काही कोल्हे आले आणि कोल्हाळ करून त्यांनी असे सुचवले की व्यावसायिहो, या निर्धास्त स्थितीत बसून न राहता सावध राहा. तुमच्यावर चोर येऊन तुम्हाला धाड घालण्याच्या विचारात आहेत. ते तुम्हास हाणामारी करून सर्व द्रव्ये घेऊन जातील अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले. पूर्वी भर्तरी श्वापदामध्ये राहिला असल्यामुळे त्यास जनावरांची भाषा चांगली येत होती. ह्या कोल्ह्यांनी सांगितलेला संदेश आपण व्यापाऱ्यास सांगून सावध करावे असा भर्तरीने विचार करून चोर लुटावयास येणार आहे ही गोष्ट त्यास सांगितली. कोल्ह्यांची भाषा मला समजते व ते भुंकत असताना जे सांगत होते ते सर्व मी लक्षपूर्वक ऐकून तुम्हाला सांगून अगोदरच सूचना केली आहे असे व्यापाऱ्यास म्हणाला. या भर्तरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्या मालाची नीट लपवालपवी केली आणि हातात शस्त्रे घेऊन व चांगला उजेड करून सर्वजण पहारा करू लागले. इतकेच नव्हे तर मोठ्या सावधगिरीने आणि शौर्याने आपले संरक्षण करण्यास तयार झाले. इतक्यात त्यांच्यावर चोरांची धाड येऊन पडली. परंतु व्यापाऱ्यांनी शस्त्रांचा मारा चालवल्यामुळे चोरांचे काही एक चालले नाही व ते घाबरून पळून गेले. तरीसुद्धा ते व्यापारी गाफील न राहता मोठ्या सावधगिरीने रात्रभर जागत राहिले. पुढे दीड प्रहर रात्र राहिली असता पुन्हा कोल्ह्यांनी येऊन कोल्हेकोई केली. तेव्हा आता कोल्हे काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भर्तरीस विचारले. तेव्हा तो म्हणाला, शंकराने ज्यास वर दिला आहे असा राक्षस उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जाण्यास येत आहे. तो महाबलाढ्य आहे. त्याच्यापाशी तेजस्वी अमोल अशी चार रत्न आहेत. त्यास जो मारील त्याला हा अलभ्य लाभ होईल आणि त्यास मारल्यानंतर त्या राक्षसाच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावील तो अवंती म्हणजे उज्जैन नगरीचा सार्वभौम राजा होईल. व्यापाऱ्यास भर्तरी ही माहिती देत होता त्याचवेळी कर्मधर्म संयोगाने विक्रम तेथून जात होता. त्याने हे भर्तरीचे सर्व भाषण ऐकून घेतले व लागलीच तो हातात शस्त्र घेऊन राक्षसास मारावया निघाला. त्या राक्षसाचा मूळ वृत्तांत असा की पूर्वी चित्रमा या नावाचा एक गंधर्व होता. एके दिवशी तो शंकराच्या दर्शनाकरता कैलासास गेला होता. त्यावेळेस शंकर आणि पार्वती सोंगट्याने खेळत बसली होती. तो त्यांच्या पाया पडला व शंकराच्या आज्ञेने त्यांच्याजवळ बसला. काही वेळाने एक डाव शंकरावर आला व दानाविषयी शंकर व पार्वती यांच्या म्हणण्यात फरक पडला. तेव्हा दोघांमध्ये बराच वाद होऊन दान काय पडले हे त्यांनी त्या गंधर्वास विचारले.
तेव्हा शिवाचा पक्ष धरून 18 पडले म्हणून सांगितले. परंतु त्यावेळेस खरोखर 12 पडले होते. पण शंकराची मर्जी मिळवण्याकरता गंधर्वाने खोटे सांगितले म्हणून पार्वतीस राग आला. ती त्यास म्हणाली, गंधर्वा, तू खोटारडा आहेस. असत्याचा अंगीकार करून सांबाकडचे बोलतोस. तस्मात तू मृत्युलोकी राक्षस होऊन राहा. असा पार्वतीचा शाप मिळताच तो थरथर कापू लागला. त्याने शंकराच्या पाया पडून विनंती केली की देवा, आपला पक्ष स्वीकारल्याने मी शापबद्ध झालो. आता माझी काय वाट ती सांगा. असे म्हणून तो ढढाळ रडू लागला. तेव्हा शंकराने त्यास येऊन त्यास सांगितले की गंधर्वनाथ, पार्वतीने शाप दिलाय खरे, पण तू चिंता करू नकोस. सुरोचन गंधर्वास इंद्राने शाप दिला आहे. त्यास जो पुत्र होईल तो शस्त्रप्रहार करून तुझा प्राण घेऊन राक्षस देहापासून तुला सोडवेल. तेव्हा मला मारल्याचे त्यास लाभ कोणता व त्याचे वृत्त त्यास कसे व कोणत्या रीतीने कळेल हे माहीत पडले तर बरे होईल. म्हणून गंधर्वाने म्हटल्यानंतर शंकराने सांगितले की तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा कपाळी लावल्यानंतर त्यास सार्वभौम प्राप्त होऊन तो सदा सर्वदा विजय मिळवत राहील. तुझी माहिती त्यास भर्तरीनाथांच्या मुखातून माहीत पडेल. तो भर्तरी द्रुमिल नारायणचा अवतार होय. हे ऐकून गंधर्वास समाधान वाटले. मग तो राक्षसाचा देह धरून मृत्युलोकी आला. सुरोचन गंधर्वाला इंद्राने कोणत्या अन्यायास्तव शाप दिला याची मूळ कथा अशी की एके दिवशी अमरावतीस इंद्र सभेत असताना तो गंधर्व आदी कडून मंडळी आपल्या स्थानी बसली होती. अप्सरांचे नृत्यगान चालले होते. त्या सभेत बसलेल्या मेनका, तिलोत्तमा इत्यादी अत्यंत स्वरूपवान अप्सरा पाहून सुरोचन मोहित होऊन भर सभेमध्ये एकदम उठला आणि मेनकेचा त्यांनी हात धरला. अशी अमर्यादा होताच इंद्रास राग आला. त्याने त्याची पुष्कळ निर्भत्सना केली व शाप दिला की तू यत्किंचित शरम न बाळगता हे दुष्कर्म करायला प्रवृत्त झालास. तू असा दुष्ट असल्याने स्वर्गलोकापासून पतन होऊन मृत्युलोकी गाढव होऊन राहा. असा शाप मिळताच तो पतन पावला. परंतु त्यावेळी त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज, मला आता उपशाप द्या. मजकडून असं होऊ नये असा अपराध घडला आहे आणि मी त्याची माफी मागतो आणि माझ्या अपराधाची तुम्ही क्षमा करावी. आणि त्यांनी इंद्राची स्तुती करून इंद्रास मोठेपणा दिला. त्यामुळे इंद्राचे अंतःकरण जाऊन इंद्राने त्यास उपशाप दिला की 12 वर्षांनी पुन्हा तू आपल्या स्थानास येशील, परंतु तुला सांगतो ते ऐक. मिथिला नगरीच्या सत्यवर्मा नामक राजाच्या कन्येशी युक्तिप्रयुक्तीने तू विवाह कर. पुढे विष्णूसारखा तेजपुंज मुलगा विक्रम तुझ्या पोटी जन्मास येऊन तू मुक्त होशील आणि पुन्हा गंधर्व होऊन स्वर्गास येशील.
याप्रमाणे इंद्राने उपशाप देऊन तो स्वर्गाहून पतन पावून मिथिलेच्या रानात गाढव होऊन उभा राहिला. त्या गावात कमठ म्हणून एक कुंभार राहत होता. तो गाढवांच्या शोधासाठी अरण्यात गेला असता तेथे मिळाली सर्व गाढवे त्याने हाकून आपल्या घरी नेली. त्यातच हे शाप मिळाले गाढव देखील होते. पुढे काही दिवसांनी तो दरिद्री झाला. त्या शाप मिळाले गाढव ठेवून त्याने बाकीची सर्व गाढवे त्याने विकून टाकली. तो गाढव तिथे एकटाच राहिला असता दोन प्रहर रात्रीस कुंभारास उद्देशून म्हणू लागला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे. गोठ्यातून असा मनुष्यासारखा आवाज त्यास रोज ऐकू येई, पण कुंभाराने घराबाहेर येऊन पाहिल्यानंतर त्यास तिथे मनुष्य दिसत नसे. असा अनेक वेळा तो फसला. गाढव बोलत असल्याची कल्पना त्याच्या मनात येईना. एकदा तो ह्याच संशयात पडून काही वेळ उभा राहिला. मग आपण आता यांची भ्रांती फेडावी असा गाढवाने विचार केला आणि कमटास आपल्याजवळ बोलवले आणि म्हणाला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको आणून दे, हे मी तुला नित्य सांगत असतो. यात संशयाचे काही कारण नाही. कसेही करून माझे इतके काम कर. हे ऐकून तो कुंभार खोल विचारात पडला. त्याच्या मनात भीती उत्पन्न झाली, कारण ही अघटित गोष्ट कुणापाशी बोलता येईना. ही गोष्ट बाहेर फुटली तर राजा मला शिक्षा करेल. हा गाढव असताना राजाचा जावई कसा होऊ पाहतो? ही गोष्ट घडली तर लोक काय म्हणतील आणि त्याचा परिणाम चांगला होणार नाही. यास्तव आता आपण ही नगरी सोडून दुसरीकडे जावे हे चांगले, असा विचार करून कुंभाराने तिथून निघण्याची तयारी केली. दुसरे दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या पत्नीस कळवला. तिने देखील होकार दिला, परंतु त्या उभयतांना मनात अशी कल्पना आली की गाढवास मुळी वाचा नसते, असे असताना हा मनुष्याप्रमाणे बोलतो, यास्तव हा गंधर्व, यक्ष, किन्नर यापैकी कोणतरी शापग्रस्त असावा. मग त्यांनी त्याच गाढवावर सामान भरला व पळून जात असताना सीमेवर रक्षकांनी त्यास प्रतिबंध केला आणि हे नगर सोडून का जात आहेत म्हणून विचारू लागले. पळून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकांनी पुष्कळ प्रयत्न केला, पण तो व त्याची पत्नी काही न बोलता उभी राहिली. कारण ही गोष्ट सांगितली तर राजा प्राण घेतल्यावाचून सोडणार नाही ही त्यास मोठी भीती होती. त्यामुळे रक्षकांनी जरी मनस्वी आग्रह केला तरी काही न बोलता स्वस्थ राहण्याखेरीज दुसरा मार्ग त्यास दिसेना. इतक्यात कमठ कुंभार पळून जात असताना त्यास आम्ही पकडून ठेवले आहे अशी बातमी रक्षकांनी सत्यवर्मा राजास कळवली. ती ऐकून त्यास दरबारात आणण्याचा हुकूम झाला. दूतांनी त्यास राजसभेत नेऊन उभे केले. त्यास सत्यवर्मा राजा म्हणाला, माझ्या राज्यात असं कोणास दुःख होऊ नये असे असताना आणि सगळी सुखसोयी असताना तू पळून का जात आहेस? तुला कोणते दुःख झाले हे मला सांग, मी बंदोबस्त करतो. राजाचे भाषण ऐकून कुंभार म्हणाला, महाराज, प्रजेच्या सुखासाठी आपले पूर्ण लक्ष आहे हे मी जाणतो, परंतु मला जे दुःख आहे ते माझ्याच्याने सांगवत नाही. ते सांगितलं असता माझ्या जीवाला धोका दिसतो.
मग राजाने त्यास आश्वासन दिले की एखाद्या अन्यायामुळे मजकडून शासन होईल अशी तुला धास्ती असेल तर तो तुला अन्याय माफ करून मी तुझ्या प्राणाचे रक्षण करेन. तू काही संशय आणून न देता तू मला सांग, मी देखील तुला अभयदानाचे वचन देतो. असे बोलताच राजाने वचन दिल्यानंतर तो कमठ त्याला सत्य परिस्थिती सांगू लागला व म्हणाला, राजा, तुझी कन्या सत्यवती आपल्या स्त्री करून देण्याचा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे. तो नित्य मजपाशी मनुष्यवाणींनी बोलतो. ही गोष्ट तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही रागवाल व जीवाच्या भीतीने मी इथून पळून जात होतो. कमटाचे ते भाषण ऐकून राजास फार आश्चर्य वाटले. त्याने विचार केला, ज्या अर्थी हा गाढव बोलतो आहे त्या अर्थी हे जनावर नसून कोणतरी दैवत असावे आणि कोणत्या तरी शापामुळे याचा पशुदेह प्राप्त झाला असावा. असा विचार करून त्याने कमटास सांगितले की या कारणास्तव तू भय धरून गाव सोडून जाऊ नकोस. खुशाल आपल्या घरी जाऊन आनंदाने राहा. मी या गोष्टीचा विचार करून व त्या गाढवाची परीक्षा घेऊन माझी कन्या त्यास अर्पण करीन. आता तू घरी जाऊन गाढवास सांग की तू म्हणतोस ही गोष्ट मी राजाजवळ काढली होती, परंतु त्याचा अभिप्राय असा आहे की संपूर्ण मिथिला नगर हे तांब्याचे करून दाखवावे, म्हणजे तो राजा आपली कन्या सत्यवती तुला देईल. इतके बोलून राजाने कमटास घरी जावयास सांगितले. नंतर तो कमट आपल्या स्त्रीसह आपल्या घरी गेला. त्या रात्री पुन्हा गाढवाने कमटास हाक मारून आपल्या लग्नाची गोष्ट पूर्ववत निवेदन केली. त्या कमटाने त्यास राजाच्या संकेताप्रमाणे सर्व मजकूर सांगितला. नंतर कमट म्हणाला की राजाचा हेतू पूर्ण करायचे तुझ्या अंगी सामर्थ्य असेल तर संपूर्ण नगर तांब्याचे कर, म्हणजे तो राजा त्याची मुलगी सत्यवती तुला देईल. ते कमटाचे भाषण ऐकून गाढवरूपी गंधर्व म्हणाला, राजा मोठा बुद्धिवान आहे असे वाटत नाही, कारण या कामी त्यांनी फक्त ताम्रनगरी मागितली. अरे, रत्नखचित सुवर्णाची नगरी जरी त्यांनी मागितली असती तरी मी त्याला करून दिली असती. दुसरी हुबेहूब अमरावती देखील त्यास बनवून दिली असती किंवा इंद्राची सर्व संपत्ती त्यास आणून दिली असती. त्याने कल्पतरूचे आरामवन मागायचे होते किंवा कामधेनू मागायची होती. अशी अलभ्य मागणी मागायची सोडून त्यांनी ताम्रमय नगर करून मागितले. असो, मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो, असे गंधर्वाने कबूल केले. तो निरोप कुंभाराने राजास कळवला. तेव्हा राजाने गर्दभाचे म्हणणे आपणास कबूल असल्याबद्दल त्यास कुंभाराबरोबर उत्तर पाठवले. ते ऐकून गर्दभरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करताच प्रत्यक्ष येऊन काय आज्ञा आहे विश्वकर्मा विचारू लागले. त्यास गंधर्वाने सांगितले की संपूर्ण मिथिला नगरी एका रात्रीत तांब्याची करून दे. ते कबूल करून विश्वकर्माने ते संपूर्ण नगर एका रात्रीत तांब्याचे करून टाकले व राजापासून व अत्यंतापासून सर्वांची एकसारखी तांब्याची घरे केली. असे सांगून गर्दरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा निघून गेला.
दुसरे दिवशी प्रातःकाळी सर्व लोक उठून पाहतात तर सारे नगर तांब्याचे झाले होते. हे सारे पाहून आश्चर्यचकित झाले. तो चमत्कार पाहून राजा त्यांच्या मनात अनेक प्रकारचे तर्क येऊ लागले. राजास मात्र खूण पटली, परंतु ह्यास आता आपली कन्या दिल्यावाचून चालायचे नाहीच, जर दिली तर लोक हसतील असे त्याच्या मनात विचार आले. मग कन्या कमटाचे स्वाधीन करून त्यास दुसऱ्या गावाकडे पाठवण्याचा त्याने विचार करून त्याने कुंभारास बोलून घेतले व लोकनिंदेचा सर्व प्रकार ऐकवला आणि आपली कन्या घेऊन दुसऱ्या देशी जाण्यासाठी प्रार्थना केली. तेव्हा कमटाने राजाचे म्हणणे कबूल केले व सामान सुमान बांधून जाण्याची तयारी केली. रात्रीस जाऊन राजाने तसे सांगितले. मग राजाने कन्येस बोलून सांगितले की मुली, मी तुला देवास अर्पण केले आहे, त्याचा तू आनंदाने स्वीकार कर. त्या शापित गंधर्वाने ही संपूर्ण नगरी तांब्याचे करून दिली. तो कदाचित एक शापित कोणतरी देवता असावा किंवा गंधर्व असावा व पुढे जाऊन त्याला मनुष्ययोनी प्राप्त होईल. त्यामुळे हा तू प्रत्यक्ष अनुभव करून पाहावा. यावरून तो गाढव नसून प्रत्यक्ष देव असल्याची माझी खात्री आहे. आता तो कोण आहे हे सगळं विचारपूस करून तू घे. माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस, नाहीतर माझ्या कुळास डाग लागेल. वर तो शापयुक्त गर्दभ रागवला तर मला शाप देईल. तू युक्तिप्रयुक्तीने गाढवाच्या देहापासून त्याची मुक्तता करून घे. त्याने पूर्वदेह धारण केल्यानंतर त्या योगाने उभय कुळांचा उद्धार होईल. आता प्रफुल्लित अंतःकरणाने कमटाच्या घरी जा. व ते राजाचे म्हणणे ऐकल्यानंतर सत्यवती आनंदाने कबूल झाली. नंतर रात्रीस कन्येस घेऊन राजा कुंभाराच्या घरी गेला. कमटाने बोटाच्या खुणाने जावई म्हणजे गाढव दाखवल्यानंतर राजाने त्याचे पाय धरून विनंती केली की महाराज, माझी कन्या तुम्हाला अर्पण केली आहे, आता आपण हिचे पालन करावे. राजाचे भाषण ऐकून गाढवाने सांगितले, राजा, तू महाभाग्यवान आहेस म्हणून मी तुझा जावई म्हणून झालो, पण तू माझ्या देहाकडे पहा, त्यामुळे लोक काय म्हणतील, जो तो निंदाच करेल, तरी पण तू स्वतःला भाग्यवान असे समजतोस. नंतर त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला हा सर्व प्रकार सांगितला. ते ऐकून सुरोचन गंधर्व आहे असे समजल्यानंतर राजाला परमानंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी गेला. कुंभारही ते गाव सोडून रातोरात अवंती नगरात जावयास निघाला. इति श्री नवनाथ कथासार अध्याय-२५ संपन्न.